लोकसभा 2024च्या निकालांनी उत्तर प्रदेशमध्ये भाजपच्या स्वबळावर सत्ता धारण करण्याचा इरादा हा फेल ठरला, कारण समाजवादी पक्षाची PDA रणनीती अखेर भाजपा 400 पार गणनेचं स्वप्न फाडून काढण्यात यशस्वी ठरली आणि भाजपची फक्त 43 जागांवर विजयाची घंटा वाजली. पंतप्रधान NarendraModi, केंद्रीय गृहमंत्री AmitShah आणि यूपीचे मुख्यमंत्री YogiAdityanath यांची चाणक्य नीती या राज्यात फसली आणि पक्षाला लोकसभेच्या निम्म्याही जागा मिळाल्या नाहीत. माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांच्या समाजवादी पक्षाच्या PDA फॉर्म्युल्याने इंडिया आघाडीला 43 जागा मिळवून दिलेल्या. त्या धक्क्यातून भाजप अजूनही सावरली नसल्याचं सध्याच्या राजकीय स्थितीवरून हे दिसून येत आहे. सर्व विषय सविस्तर समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जाहीर करण्याच्या प्रक्रियेला आता शंका निर्माण होतीये. उत्तर प्रदेश सारख्या अत्यंत महत्त्वाच्या राज्यासाठी अजूनही राज्याध्यक्षाची घोषणा झाली नाहीये आणि या स्थितीमागे विरोधकांच्या PDA म्हणजेच पिछडा दलित अल्पसंख्याक या रणनीतीनं भाजपच्या संघटनात्मक संतुलनात गंभीर बदल घडवले आहेत असं विश्लेषकांचं मत आहे. लोकसभेनंतरच्या काळात 14 राज्यांमध्ये प्रदेशाध्यक्षांची घोषणा झाली होती, मात्र यूपी सहित काही प्रमुख राज्यांमध्ये नामनिर्धारण अद्याप बाकी आहे. पक्षाच्या संविधानाप्रमाणे किमान 50% राज्यांमध्ये संघटनेची स्थापना पूर्ण झाल्यानंतरच राष्ट्रीय अध्यक्षाची निवड करता येते. हा नियम यूपी, दिल्ली, गुजरात, कर्नाटक, पश्चिम बंगाल इत्यादी राज्यांमध्ये धरला गेलाय. यूपी मधील निर्णय प्रक्रिया मागे आहे आणि मुख्यमंत्री YogiAdityanath यांच्या वाढत्या प्रभावामुळे हा निर्णय आणखी अधिकच गुंतागुंतीचा झालाय. संघटनेच्या संविधानानुरूप कमीत कमी 50% राज्यांमध्ये अध्यक्ष कार्यवाही पूर्ण झाली पाहिजे आणि यापैकी काही राज्यांच्या नियुक्ती प्रलंबित असल्यामुळे राष्ट्रीय अध्यक्षाची निवड पुढे ढकलली गेली आहे. यूपीमध्ये आतापर्यंत 98 जिल्ह्यांपैकी 70 जागांसाठी अध्यक्षांची निवड झाली, पण उर्वरित डिस्ट्रिक्ट अध्यक्षांच्या नियुक्ती आणि राज्य परिषद सदस्यांची प्रक्रिया पूर्ण झाली नाहीये. मध्य जून महिन्यापर्यंत 28 जिल्ह्यांमध्ये पद रिक्त राहिलं, ज्यामुळे प्रदेशाध्यक्ष पदाची निवड थांबून गेली आहे. आणि आता हे सर्व जुलै ऑगस्ट 2025 पर्यंत पूर्ण करण्याचा मानस असल्याची ग्वाही देण्यात येते. पण महत्वाचं म्हणजे भाजपसाठी सगळ्यात महत्वाचं आणि हुकुमी राज्य असलेल्या उत्तर प्रदेश भाजपला अजूनही अध्यक्षपद मिळालेलं नाही. यावरून सर्वत्र वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत. अनेक नेत्यांची नावं चर्चेत असली तरी त्यावर पक्षाच्या नेतृत्वाला शिक्कामोर्तब करता आला नाहीये आणि या सगळ्या मागे विरोधकांच्या PDA फॉर्म्युल्याची धसकी असल्याची चर्चा सर्वत्र जोर धरतीये. पण याच पार्श्वभूमीवर टक्कर देणाऱ्या नेत्याचा शोध भाजपकडून घेतला जातोय असं देखील बोललं जात आहे. लोकसभेच्या निवडणुकीत भाजपला केवळ 36 जागांवर समाधान मानावं लागलं. 2019च्या निवडणुकीच्या तुलनेत पक्षाला तब्बल 28 जागांचं नुकसान झालं.
तर मतांच्या टक्केवारीत तब्बल 8% घट झाली. राज्यात भाजपची राजकीय लढाई थेट समाजवादी पक्षासोबत आहे आणि समाजवादी पक्षाने तेज धाकाने ओढलं. PDA रणनीतीनं नॉन यादव, ओबीसी, दलित आणि अल्पसंख्याकांचा एकत्रित गट उभा केला. टीकेच्या निर्जन जागांवर बीएसपीच्या पतनामुळे मिळालेलं बहुजन मत आणि PDA संयोजनाने SP काँग्रेसला युपीत 43 जागांचा भक्कम विजय मिळवून दिला. या रणनीतीनं यादव, मुस्लिम यांच्या पलीकडे जातीय विस्तार साधला आणि एसपीने 11 ब्राह्मण, 15 दलित तर 27 अन्य ओबीसी गटासाठी तिकीट दिलं, ज्यामुळे सामाजिक गणितात भाजपच्या हिंदू आणि हिंदुत्व या रणनीतीला धक्का बसला, ज्यामधून भाजप अजूनही बाहेर पडलेली नाहीये अशा चर्चा होतात. लोकसभेच्या निवडणुकीत भाजपला प्रामुख्याने दलित आणि ओबीसी मतं अपेक्षेप्रमाणे मिळाली नाहीत, त्यामुळे प्रदेशाध्यक्षपदी ओबीसी किंवा दलित नेत्याची निवड केली जाऊ शकते अशी शक्यता आहे. त्यामध्ये केशव प्रसाद मौर्य, स्वतंत्रदेव सिंह, अमरपाल मौर्य, बाबूराम निषाद इत्यादी नेत्यांची नावं चर्चेत आहेत. याविषयी केशव प्रसाद मौर्य यांनी केलेल्या विधानामुळे आणखी संभ्रम वाढलाय. ते नेमकं काय म्हणालेत तर चर्चेला काही अर्थ नसतो, ते नाव चिठ्ठीमध्ये असतं आणि जे नाव चिठ्ठीमध्ये असतं ते चर्चेत नसतं, असं मौर्य म्हणालेत. उत्तर प्रदेशात ब्राह्मण समाजाचा मोठा प्रभाव असल्यानं केंद्रीय मंत्री जितीन प्रसाद, माजी उपमुख्यमंत्री दिनेश शर्मा आणि लक्ष्मीकांत वाजपेयी यांच्या नावांवरही विचारसरणी सुरू आहे. विशेष करून पश्चिम युपीमधून जितीन प्रसाद यांना ब्राह्मण चेहरा म्हणून प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्याचा विचार केला जाऊ शकतो, ज्यामुळे भाजपला त्या घटकातही सामर्थ्य मिळेल अशा चर्चा सुरू आहेत. महत्त्वाचं म्हणजे मौर्य यांच्या या विधानामुळे भाजपकडून नव्या दमाचा पण PDA फॉर्म्युलाला पुरून उरणारा नेता प्रदेशाध्यक्ष म्हणून निवडला जाऊ शकतो अशी चर्चा आता सुरू झाली आहे. भाजपच्या युपी प्रदेशाध्यक्ष पदाच्या निवडीतील भूमिका आता फक्त 2 वर्षांपूर्वीच्या लोकसभा निकालावर नसून 2029 लोकसभा पूर्वची विधानसभा लढत आणि भविष्यात निर्माण होणाऱ्या PDA विरोधी रणनीतीवर देखील आधारित झाली आहे. त्यामुळे आता निवडण्यात येणाऱ्या प्रदेशाध्यक्षावरच पुढील सत्ता प्रवास अवलंबून असणारे हे देखील नक्की. यावर तुम्हाला काय वाटतं? भाजपला आता उतरती कळा लागेल की भाजप नव्याने रणनीती आखेल? यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.